राहुल पाटील दाखल झालेत. राहुल पाटील या आपण मुख्य व्यासपीठावरती. त्या दिवशी होते, त्या दिवशी आले नाहीत, आम्ही बोलवलं तरी. आपण या मुख्य व्यासपीठावरती या ठिकाणी राहुल पाटील रासायनिक चषकाचे आयोजक आहेत. आमचे बंधू असतील विराज गोटल, तदनंतर अंकितजी मालुसरे असतील, दसवंदे साहेब असतील, सर्व मंडळी. आता अकोलवाडीकर खुश असतील. आता आज सुट्टी आहे काय राहुल पाटील यांना समजत नाही. आज सुट्टी असल्याशिवाय येणार नाही ते. यावेळेचा ball, what a catch, catch of the day म्हणावं लागेल. महेश म्हात्रेने महेश म्हात्रेच्या गोलंदाजावरती अक्षय म्हात्रेने टिपला 100 जेल. कमाईची सुरुवात झाली मेगा फायनलची. अक्षय म्हात्रे या टीमचा कॅप्टन, त्याला आपण पाहत असतो आणि पहिल्याच बॉलवरती काय अगदी झेल पकडला. रिप्ले मध्ये आपण पाहिलं 100. अक्षय म्हात्रे एक चांगला अगदी क्षेत्ररक्षक आहे, टीमचा चांगला बॅटर आहे, चांगला कॅप्टन आहे आणि टीमला लीड करताना आपण त्याला पाहत असतो. टीमला पोहोचवलं त्यांना फायनलमध्ये. समोर टीमचा चांगला परफॉर्मन्स राहिला. अंकित मालुसरे कोचच्या भूमिकेमध्ये असतील, कारण आता ते मार्गदर्शन जरूर करतील, कारण क्रिकेटचा बराचसा नॉलेज आहे त्यांना आणि त्या ज्यांनी ते जे परिस्थिती सांगतात तेच मैदानाच्या आतमध्ये घडत असतं. आणि आपण पहिल्या मागच्या मॅचमध्ये पाहिलं रितेश मोरेनं आपण पाहायला गेलं चिंता वाढवली होती, रनआउटचे जास्त विकेट गमावल्या होत्या, परंतु याबस त्याने जबाबदारी घेतली, सामना फिनिश केला. परंतु पहिला धक्का या ठिकाणी बसला अकोले टीमला. बाद होणारा बॅटर आपण पाहायला गेला प्रथम पवार. प्रथम पवारला काय झालं की का नजर लागली काय मला समजत नाही, कारण आपण पाहायला गेला एकच मॅच अगदी या शृंखलेमध्ये चांगला केला. त्या विपरीत आपण पाहायला गेला 0 1 2 अशा कमी लो स्कोअर इंडिव्हिज्युअल योगदान तो परतलाय मैदानाच्या बाहेर. पण बॅटर दाखल झाला आर्यन मालुसरे, फिनिशर या टीमचा, परंतु त्याला देखील बीट केलं महेश म्हात्रेनं. अगदी स्तब्ध उभं ठेवलंय. स्विचचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न होता, प्रयत्न फसला आणि आपण पाहतोय डॉट बॉल आणखीन एक आला. एक षटकाची मॅच आणि त्याच्यामध्ये किती धावा, अगदी किमान 7 ते 8 धावा असल्या तरी टोटल अगदी डिफेन्स करण्याची ताकद नक्कीच ही अकोलवाडी टीम ठेवते. निखिल पाटील यांच्याकडून 3 षटकांसाठी 1000 पारितोषिक येत आहेत अद्यापर्यंत. या क्षेत्ररक्षक चुकी करतोय गलीसा, त्याने त्याला बीट करत बॉल चाललाय सीमारेषा पार. अकुलवाडीकरांचा जल्लोष या चौकाराने पाहायला मिळतोय. आला बॉल वरती चौकार, चौकार आला. परंतु या स्पर्धेमध्ये आम्हाला प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला ज्यांनी मयूरजी पाटील असतील आणि या स्पर्धेचे आयोजक आपण जर पाहिलं नितेशजी कारंदे यांचे मनाच्या अंतःकरणापासून आभार व्यक्त करतो, कारण या मोठ्या प्लॅटफॉर्मवरती आमच्यासारख्या छोट्या समालोचकाला संधी तुम्ही उपलब्ध करून दिलीत त्याबद्दल मनाच्या अंतःकरणापासून आभार व्यक्त करतो. चौकार आला, हा चौकार आपण पाहायला गेला धावसंख्येला बल देणारा असेल, कारण एक एक धाव खूप महत्वाची, कारण एक षटकाची मॅच आहे. महेश म्हात्रेने चांगला बॉल फेकला होता, परंतु गलीच्या क्षेत्ररक्षकाने केली चुकी आणि त्या ठिकाणी भोगावला गेला वयाल टीमला.
वसंतजी माई साहेब, आपलं देखील सहर्ष स्वागत असेल सकाळच्या सत्रामध्ये. ते देखील जोडले गेले. टीमची टोटल जाऊन पोहोचले 4 अंकावरती. आज चौकार खाता खोलणारा चौकार होता. चला आता वयाल टीम स्पीडअप करा. 4 धावा धावफलकावरती आहेत. 4 रन्स ऑन बोर्ड. आणि कालच्या 2 टीम, योगायोग असा की काल ज्या 2 टीम क्वालिफाय झाल्या त्या आज फायनल खेळतात. आज ज्या क्वालिफाय झाल्या त्यांनी सामने अगदी आपण पाहायला गेलं त्यांना मेगा फायनलमध्ये प्रवेश करता आला नाहीये. योगायोग नक्कीच आपण पाहतोय. आर्यनने कालच्या रात्रीमध्ये असाच फटका खेचला होता, तेव्हा त्याला यश भेटलं होतं, परंतु आता आलं अपयश. डॉट बॉल आला. 4 धावा. महेश म्हात्रेच्या समोर असे फटके खेळणं सोपं नसणार आहे. महेश म्हात्रे या क्रिकेटमध्ये मुरलेला खेळाडू आहे, मातब्बर खेळाडू आहे आणि त्याचा खेळ पाहिला. आता 24 LIVE EVENTचे एक एक मेंबर्स झोप पूर्ण करून येतात, पण बंटी असे असतील त्यांनी झोप घेतलीच नाही. वन साइड हिरो ते ठरलेत 24 LIVE EVENTचे. 4 धावा. स्टिअर केला हलका त्यांना, सॉफ्ट आणि ड्राईव्ह केला बॉलला. सिंगल कंप्लीट, डबलचा नाहीये प्रयत्न, सिंगलच डबलचा प्रयत्न झाला झाला झाला. दिवसा डबला धाब्याची चोरी. एक धाव खूप महत्वाची आहे अक्कुलवाडी टीम साठी. मी तर म्हणेन अंकित मालुसरे तो तुमच्या गावचा बैल कुठला रायफल ना, त्याच्यापेक्षा वेगात पळतात ते. रायफल पेक्षा वेगाने 2 धावा कंप्लीट झाल्या. टीमची टोटल जाऊन पोहोचले आता 6 या अंकावरती. रायफल पेक्षा महाकालपेक्षा वेगवान गती यांना. 6 धावा आपण पाहतो धावफलकावरती लागल्यात. एक एक धाव खरं तर खूप महत्वाची आहे, कारण एकच षटकाची मॅच. शेवटचा बॉल मेगा फायनल ती पहिल्या सत्रातील आपण पाहतो. शेवटचा बॉल बाकी असेल. शेवटच्या बॉलवरती किती धावा येतील? 6 तर लागले षटकाराला तर 12 होतील, चौकाराला 10 होतील, डबल आली 8, सिंगल आली 7, डॉट बॉल आता राहतील 6. किमान 6 7 8 या धावा फायटिंग टोटल असेल. एका षटकाचा विचार केला बॉलिंग लाईनअप तसा खूप सारे ऑप्शन आहेत, परंतु यावेळेस पहा बीट केलं, टप्पा पडला, टेक ऑफ केलं, सरप्राईज केलं अगदी बाउन्स न यावेळेस आर्यनला. आणि शेवटचा बॉल आला डॉट. चौकार आला नसता तर कदाचित अजून चांगलं झालं असं वाया टीमसाठी, परंतु क्षेत्ररक्षकाने केली चुकी तर चौकार आला. टीम आता पाहतो अक्कलवाडी जाऊन पोहोचले जोगी इलेक्ट्रिकल्स अक्कलवाडी 6 अंकावरती पाठलाग करायचा आहे. आता दुसऱ्या सत्रामध्ये 6 बॉल्स एक ओव्हर आणि 7 या धावसंख्येचा ते टार्गेट आहे. चला वायाल टीम मैदानाच्या बाहेर, आता मैदानाच्या आतमध्ये लाईन अप दाखल होईल जोगी इलेक्ट्रिकल अक्कुलवाडी. 7चा पाठलाग करायचा, चॅम्पियन म्हणायचा असेल वायल टीमला आता करावा लागतील 6 बॉल्स मध्ये 7 धावा. त्याआधी जाऊया आता राज माई यांच्याकडे. आता शेवटचं संगीत त्याच्या माध्यमातून आपण ऐकूया.
6 मध्ये 7 धावा करायचे सर्व आयोजक आपण पाहायला गेला. नक्कीच नितेश कारंदे असतील, अतुल तुंगारे असतील, सिद्धेश तुंगारे असतील, अनिकेत शिर्के, ओमकार कदम, सार्थक कारंदे, वेदांत देशपांडे, संदेश कारंदे, मिथिलेश पवार, मुकुल तुंगारे, सुजल तुंगारे, प्रवीण कारंदे, अभिजित कारंदे या सर्व आयोजकांनी घेतलेली मेहनत आपण पाहतोय. आणि तो क्षण आला आता आपण पाहायला गेला. आता फक्त 6 बॉल्स प्रतीक्षा करावी लागेल. आयोजक देखील आपण पाहायला गेला, खूप सारं जागरण त्यांचं देखील पाहायला मिळालं. आता मिथिलेश पवार आता असं वाटतं शर्तीच्या अड्ड्यामध्ये आलेत. रविवारचा दिवस म्हणजे शर्तीचा दिवस आज. परंतु 6 मध्ये आता करायच्यात 7 धावा. पूर्ण ताकदीनिशी लढ मित्रा. अगदी विजयाचा गुलाल आपल्या टीमच्या अंगावरती पडला पाहिजे. अगदी हे ब्रीद वाक्य घेऊन मैदानाच्या आतमध्ये अक्कुलवाडी टीम उतरल्या. गुलाल विजयाचा पडला जाईल का अक्कुलवाडी की वयाल टीमच्या अंगावर ते पाहिलं जाईल. परंतु तेजस देशमुख सर्वात अगदी आपण पाहिला गेला रसायनी विभागातील देखील चाहता वर्ग खूप सारा झाला. इन्स्टावरती आपण पाहिलं गेलं असेल खूप सारा चाहता वर्ग, फॅन बेस देखील त्याचा क्रिएट केला कमी कालावधीमध्ये. या खेळाडूने स्वतःला घडवलं आणि स्वतःला सिद्ध केलं. बॉलिंग ट्रॅक वरती हे षटक घेऊन सुदेश मालुसरे. पहिलाच बॉल खोलात टाकला, डीप मध्ये काऊ करणार क्षेत्ररक्षक. येथील या बॉलवरती प्रथम पवार, एक सिंगल आल्या. शेवटचे आता 5 बॉल आणि करायच्या 6 धावा. 5 चेंडू 6 धावा. बराचसा प्रेक्षक वर्ग पाहतोय. तलेगाव टीम देखील पाहतो, त्यांचा देखील खेळ कमाईचा राहिला. तलेगाव टीम गावदेवी तलेगाव आजच्या रात्रीमध्ये आपण पाहिलं त्यांचा खेळ कमाईचा. भावेश पाटील, विनायक कडपेने प्रभावित केलं. षटकार चौकार.
त्याच्या बॅटमधून आपण पाहिले होते आजच्या रात्रीमध्ये पण पराभूत व्हावं लागलं, परंतु आपण पाहतो आता करायचे 5 मध्ये 6 धावा. महेश म्हात्रे एका फटक्याचा केला, मॅच फिनिश करेल काय अमेझॉन स्टाईलला की संघर्ष करावा लागेल महेश म्हात्रेला या देखील मॅच मध्ये. त्याच्यासमोर सुदेश मालुसरेला आपण पाहतो. अकुलवाडी एक्सप्रेस दाखल झाला. 5 मध्ये 6. खोलात टाकला, खोलात. चांगली गोलंदाजी होते, चांगली गोलंदाजी. अलंग the carpenter फटका. रितेश मोरे बॉल वरती आलाय. सिंगल कंप्लीट झाली आहे. सोडणार नाहीत अकुलवाडीकर देखील. यस, टाळ्यांचा जल्लोष पाहायला मिळतो. जशी सिंगल डबल येते, सिंगल आली नक्कीच त्याला माहिती आहे, काही फरक नाही. डॉट बॉल आला तर अजून त्यांचा जल्लोष पाहायला मिळेल. 4 चेंडू आता 5 धावा. इक्वेशन मधला मैदानाच्या आतमध्ये शेवटचे 4 चेंडू 5 धावसंख्येची अद्यापही गरज. सुदेश मालुसरे त्याच्या हातामध्ये मॅचचा रिझल्ट आहे. संपूर्ण अकोलवाडीकर, राहुल पाटील असतील, अंकित मालुसरे, विराज गोटल जरा मॅचचा आस्वाद घेतात. बॉल लॉब केलं जरूर, इनसाइड आउटचा फटका, डीप मध्ये प्रोटेक्शन. रितेश आले, सिंगल सिंगल डबल, डबलचा प्रयत्न, डबल कंप्लीट. कलेक्शन चुकलं कीपरचं. थ्रो देखील वाईट होता. 2 धावा या बॉलवरती आला, महत्वाच्या 2 धावा वायल टीम साठी. शेवटचे 3 चेंडू आता 3 धावसंख्येची गरज आहे. कोण होणार चॅम्पियन अगदी या आमदार चषकाचा ते पाहिलं जाईल थोड्या अवधीमध्ये. 3 बॉलच्या प्रतीक्षेनंतर आपल्याला समजलं जाईल की या बॉलवरती मॅच फिनिश करेल सुदेश. ते करू देणार नाहीये. सुदेश मध्ये क्षमता अगदी आपण पाहायला गेलं त्याच्या मनगटामध्ये अगदी क्षमता आहे, ताकद आहे आणि तो वापरतोय पूर्णपणे आपला गावाच्या नावासाठी. प्रत्येक बॉलवरती सर्वस्व देऊन तो अगदी गोलंदाजी करतोय सुदेश मालुसरे. अगदी आपण पाहायला गेलं हिरो बनण्याची संधी आहे सुदेशला. 3 मध्ये 3 रोखायचे आहेत, परंतु कठीण आहे, कठीण आहे, कारण त्याच्या समोर आहे पाकमान तेजस देशमुख. 3 बॉल 3 धावसंख्येची गरज आहे. बॉल तयार सुदेश मालुसरे. यावर दांडी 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 गोल केल्या. अकुलवाडीकरांचा जल्लोष आता पाहायला मिळेल.
नक्कीच आपण पाहिलं सन्माननीय विजयदादा मुरकुटे यांचं देखील खूप सारं योगदान, खूप सारं सहकार्य करत तर आयोजकांना राहिलं, त्यांचं देखील मनाच्या अंतःकरणाचा आभार व्यक्त करूया. मॅच आपण पाहतो मेगा फायनल कशी असावी, ती अशी असावी आमदार चषकामध्ये वयाळ आणि त्यांच्या विरोधात अक्कुलवाडी या टीमच्या मध्ये अशी मॅच चालू असलेली मॅच अशी असावी. 2 चेंडू आता 3 धावसंख्येची गरज आहे मैदानाच्या आतमध्ये. मेगा फायनल, चला प्रेक्षकांना विनंती आहे जोरदार टाळ्या होऊन जातो दोन्ही टीम साठी एकदा. मेगा फायनल आपण पाहतोय दमदार आमदार चषकातील शेवटचे 2 बॉल करायच्या 3 धावा. आता कडक कारस्थान रचली जातील कारण मागच्या बॉलवरती तेजस्वी विकेट, गोल्डन विकेट आली. गणेश पवार हा देखील इन्फॉर्म मध्ये बॅटर, अचानकच्या मैदानावरती चांगला खेळ त्याने केला होता. अगदी एका स्वतःच्या जीवावरती एक मॅच त्याने जिंकून दिली होती आणि तेच करायचा, कारण आपण जर पाहायला गेलं चॅम्पियन कोण ठरलेली चर्चा असेल ना की दुसरं तिसरं. चला योगेश मुरगुडे गाडी येऊ द्या, चला गाडी येऊ द्या. योगेश मुरगुडे साहेब गाडी येऊ द्या आत मैदानाच्या आतमध्ये. शेवटचे 2 बॉल 3 धावा. गणेश पवार स्ट्राईक एंड वरती. गणेश म्हटलं की श्री गणेश विघ्न दूर करतील का आता पाहिलं जाईल. गणेश पवारच्या बॅटमधून विजय धाव येईल का? सुदेश मालुसरे संघर्ष चालू ठेवला मॅच मध्ये. चला अकुलवाडीकर टाळ्या होऊन जाऊ द्या. 2 चेंडू 3 धावा. अलंग the carpet फटका, सिंगल कंप्लीट होईल का? झाली आहे सिंगल, डबलचा प्रयत्न नाही. महेश स्ट्राईक एंड वरती आहे, सिंगल आली आहे. जल्लोष आता करू नका कारण महेश मात्रे एक चिवट खेळाडू, चिकट खेळाडू आहे, तो सहजासहजी मॅच सोडणार नाहीये. शेवटचा एक बॉल, आता 2 धाव संख्येची गरज आहे. 1 चेंडू 2 धावा. चला चला फील्ड सेटअप करा, अंपायरचा विनंती आहे, अंपायर्स वॉर्निंग द्या. नरेशजी मुने आपण पाहायला गेला. नरेश शेठ आपण 2 टीम पुरस्कृत केल्या होत्या या ठिकाणी. एक नारपोली तर पोहोचले, एक पारितोषिक त्यांच्या नावावरती आहे. आणि या वर्षामध्ये पारितोषिक जास्त कुठल्या टीमने परतून दिले असं सक्सेसफुल पाकर म्हणून कोण असतील ते नरेश शेठ मुने. त्यापेक्षा अगदी तन्मयी हे नाव लकी आहे.
शेवटचा एक बॉल, 2 धावा करायच्यात. टाळ्या होऊन जाऊ द्या प्रेक्षक वर्ग. टीम कोणतीही असो, परंतु लढत चांगली चालू आहे मैदानाच्या आत, चांगली फाईट चालू आहे. प्रेक्षकांना विनंती असेल या बॉलवरती फक्त टाळ्या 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 झाल्या पाहिजेत. शेवटचा एक बॉल, 2 धावा. या टीमचा तारणहार ठरेल का महेश म्हात्रे की अगदी मॅच जिंकवेल? सुदेशने काय संघर्ष केला, 7 धावा वाचवायच्या होत्या, सुदेशने अद्यापर्यंत 5च खर्च केल्या. 5 बॉल मध्ये एक विकेट त्यांनी संपादन केले आणि यावेळेस आता रोखायचे आहेत फक्त एक बॉल मध्ये 2 धावा, परंतु मोठा आव्हान महेश म्हात्रे स्ट्राईक एंड वरती आहे. वयाल गावाचा हा सितारा, वयाल गावाचा हिरा आहे आणि त्याला खेळ करावा लागेल. शेवटच्या बॉल वरती बनवावा लागतील. विवरची भूमिका आपण पाहतोय 394 म्हणजे 400 तब्बल विवरची भूमिका आपण पाहतो. मेगा फायनल पाहत असताना खरं तर यश आहे कराडे खुर्द आणि त्यांच्या आयोजनाचं. 24 लाईव्ह इव्हेंटच्या माध्यमातून मेगा फायनलचे तब्बल 400 प्रेक्षक, त्यांचं एक स्वागत करूया. प्रेक्षक मायगा सबस्क्राईबचं बटन दाबा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. परंतु शेवटचा एक बॉल करायच्या 2. आता हुसेन बोल्ट पेक्षा हृदयाचे ठोके वाढले असतील दोन्ही टीमचे. फासल्या फास फूस फास फूस फास फूस करत असतील. शेवटचा एक बॉल, 2 धावा. कोण असेल चॅम्पियन आमदार चषकाचा, अकुलवाडी की वयाल? प्रेक्षक वर्ग टाळ्या थांबल्या नाही पाहिजे त्या बॉलवरती. शेवटचा एक बॉल, 2 धावा. यस, एक धाव कंप्लीट. दुसरीचा प्रयत्न, दुसरीचा प्रयत्न नाही, एकच धाव आणि चॅम्पियन चॅम्पियन चॅम्पियन. यस.
धन्यवाद. चला या सगळ्या टीमच्या खेळाडूंनी अतिशय सुंदर असं आयोजन आपण पाहताय. आई गारमाता.